नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी आधोक्षज तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, एका चित्रपटाची नायिका कशी असावी? अशी तर बिलकुल नाही की जिला बघून लोक म्हणतील अरेच्चा ही नायिका आहे, आणि तेही बॉलिवूडची. सावळी आणि अगदी साधारण दिसणाऱ्या नायिकेसोबत नेहमीच असं व्हायचं. भारतीय चित्रपट क्षेत्राने एका अभिनेत्रीसाठी जी परिभाषा तयार केली होती त्यात ही नायिका कुठेच फिट बसत नव्हती. हा, पण अभिनय आणि एका अभिनेत्रीची व्याख्या काय असते ह्याचा जेव्हा जेव्हा उल्लेख केला जातो तेव्हा मात्र अवघ्या एकतीस वर्षाच्या वयात जगाचा निरोप घेतलेल्या या नायिकेचा उल्लेख नक्कीच केला जातो. टेलिव्हिजनवर यांनी एक वृत्तनिवेदिका म्हणून सुरुवात केली आणि पुढे जाऊन या झाल्या एक अजरामर अभिनेत्री. एक अशी अभिनेत्री ज्यांचे मरणोत्तर दहा चित्रपट प्रदर्शित झाले. अत्यंत कमी वयात यांनी सिद्ध केलं की ह्या किती प्रतिभाशाली अभिनेत्री आहेत, मग तो चित्रपट असो किंवा रंगभूमी. मंडळी, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं, आपण बोलतोय एका अजरामर अभिनेत्रीबद्दल, म्हणजेच स्मिता पाटील यांच्याबद्दल.
पू ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
स्मिता यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुण्यात झाला. असं म्हणतात की जन्मापासून त्या खूप हसतमुख होत्या आणि म्हणूनच त्यांच्या आईने त्यांचं नाव स्मिता असं ठेवलं. वडील शिवाजीराव गिरधर पाटील एक राजकीय नेते होते आणि आई विद्याताई पाटील एक समाजसेविका. पुण्यातल्याच रेणुका स्वरूप मेमोरियल गर्ल्स हायस्कूलमध्ये यांचं शिक्षण झालं. स्मिता यांचं व्यक्तिमत्व लहानपणापासूनच जरा वेगळं होतं. असंही म्हटलं जातं की नारी शक्ती उद्धारासाठी यांनी खूप मोठं कार्य केलं. एक प्रसंग असा सुद्धा सांगितला जातो की जेव्हा स्मिता या लहान होत्या तेव्हा त्या एफ टी आय आयला जाऊन पोचल्या आणि तिथे लेखिका शांता गोखले यांचे पती अरुण खोपकर यांची नजर स्मिता यांच्यावर पडली आणि तेव्हा स्मिता यांच्या डोळ्यातलं तेज बघून त्यांनी त्या तेजावर वीस मिनिटांचा एक लघुपट तयार सुद्धा केला. त्यानंतर स्मिता यांनी मुंबईला येऊन सेंट झेवियर्स कॉलेजमधून मास कम्युनिकेशनचा कोर्स केला. तिथून त्यांना संधी मिळाली वृत्तनिवेदिका होण्याची. असं म्हणतात की स्मिता या जीन्स आणि टी शर्ट घालून त्यावर साडी नेसून बातम्या वाचायला बसायच्या. तेव्हा एकदा राजेश खन्ना त्यांच्या पत्नी डिंपल कपाडिया यांना असंही म्हणाले होते की ही मुलगी एक दिवस पुढे जाऊन मोठ्या पडद्यावर खूप नाव कमवेल, आणि तसं झालं सुद्धा. राजेश खन्ना यांच्यासोबत स्मिता यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. त्या काळातले सुप्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांची नजर स्मिता यांच्यावर पडली आणि त्यांनी चरणदास चोर या चित्रपटासाठी स्मिता यांची निवड केली. त्यानंतर स्मिता यांनी निशांत या चित्रपटात एक छोटी भूमिका सुद्धा केली. हे सगळं घडत होतं सत्तराच्या दशकाच्या मध्यात. श्याम बेनेगल यांच्या मंथन या चित्रपटात स्मिता यांनी कमालच केली. त्यानंतर एक असा चित्रपट समोर आला ज्यात त्यांचा अभिनय वाखाणण्याजोगा होता आणि तो चित्रपट होता भूमिका.
भूमिका हा चित्रपट त्या काळातल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री हंसा वाडकर यांच्या जीवनावर आधारित होता. ह्या चित्रपटात अमोल पालेकर, अनंत नाग, नसरुद्दीन शाह आणि अमरीश पुरी यांच्यासारखे दिग्गज कलाकार समोर असून सुद्धा स्मिता यांनी आपल्या अभिनयाने एक सशक्त ठसा उमटवला आणि ह्या चित्रपटासाठी स्मिता यांना राष्ट्रीय पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. हा तो काळ होता जेव्हा शबाना आझमी आणि स्मिता पाटील यांच्यामध्ये जोरदार स्पर्धा असायची. एकदा स्मिता पाटील यांची जवळची मैत्रीण सई परांजपे यांनी स्मिता यांना स्पर्श नावाच्या चित्रपटाची स्क्रिप्ट वाचायला पाठवली. स्मिता यांना असं वाटलं की त्यांनाच त्या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका मिळाली आहे, पण अचानक त्यांना एका वृत्तपत्रामध्ये असं वाचण्यात आलं की ह्या चित्रपटामध्ये शबाना आझमी यांना प्रमुख भूमिका देण्यात आली आहे. ह्या गोष्टीचं त्यांना इतकं वाईट वाटलं की त्यांना मायग्रेनचा त्रास झाला. त्यांना असं वाटलं की शबाना आझमी यांना प्रमुख भूमिका फक्त ह्या कारणासाठी दिली की कमर्शियल सिनेमामध्ये शबाना आझमी हे नाव जास्त डिमांड देणार होतं. बास, त्या क्षणी स्मिता यांनी असं ठरवलं की त्या सुद्धा कमर्शियल सिनेमामध्ये काम करतील आणि त्याच दिवशी त्यांनी दोन फॉर्म्युला सिनेमे सुद्धा साईन केले. स्मिता पाटील यांच्या चेहऱ्यावर एक सोज्वळपणा तर होताच, पण त्याचबरोबर एक Glamour सुद्धा होतं आणि म्हणूनच मुझफ्फर अली यांच्या गमन चित्रपटामध्ये त्यांनी एका खेड्यातील स्त्रीची भूमिका साकारली. अशीच एक भिन्न प्रकारची भूमिका त्यांना चक्र या सिनेमामध्ये सुद्धा साकारायला मिळाली. असंही म्हटलं जातं की ह्या भूमिकेसाठी त्यांनी झोपडपट्टीमध्ये अनेक चक्रा मारल्या आणि त्यांच्या कष्टाला फळ मिळालं. लोकांना त्यांचा अभिनय इतका आवडला की त्यांना परत एकदा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गोविंद निहलानी साहेबांची फिल्म आक्रोश असो किंवा सत्यजित रे साहेबांची टेलिफिल्म सद्गती, सगळीकडे स्मिता यांच्याच अभिनयाची चर्चा होती. खूप काळाकरता स्मिता या समांतर सिनेमाचा सुद्धा भाग होत्या आणि जेव्हा व्यावसायिक चित्रपटात त्यांनी पाय ठेवले तेव्हा भारताचे महानायक अमिताभ बच्चन यांच्यासोबत त्यांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली. मग तो चित्रपट शक्ती असो किंवा नमक हलाल. स्मिता यांनी ओमपुरी साहेबांसोबत अर्धसत्य या चित्रपटात काम केलं, तर अनेक चित्रपटांमध्ये काम करताना राज बब्बर साहेब त्यांचे हिरो होते. महेश भट साहेबांचा चित्रपट अर्थ, ज्यामध्ये शबाना आझमी आणि कुलभूषण खरबंदा साहेब यांच्या समोर होते, त्यात सुद्धा स्मिता यांनी एक सशक्त अभिनेत्रीची भूमिका साकारली जी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या प्रियकराला मिळवण्याचा प्रयत्न करते. स्मिता पाटील यांची कारकीर्द अतिशय छोटी होती, पण तितकीच प्रभावी सुद्धा होती.
अवघ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीत त्यांना अभिनयासाठी दोन वेळा राष्ट्रीय पुरस्कार, तीन वेळा फिल्मफेअर आणि भारत सरकारकडून एकोणीसशे पंच्याऐंशीला त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. स्मिता पाटील यांनी चित्रपटसृष्टीमध्ये जे योगदान दिलं त्यासाठी त्यांना नेहमीच आठवलं जाईल आणि चित्रपटसृष्टीतल्या इतिहासात त्यांचं नाव कायमच अजरामर असेल. Glamour गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून स्मिता पाटील यांना मनपूर्वक आदरांजली. तुम्हाला स्मिता पाटील यांची कुठली भूमिका किंवा कुठला चित्रपट आवडला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आजचा भाग कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. हा भाग जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.